आता बातमीपत्र विस्ताराने. मराठा आरक्षणाचा प्रश्न सर्वच राजकीय पक्षांना विधानसभा निवडणुकीपर्यंत झुलवत ठेवायचा आहे, अशी प्रतिक्रिया वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी दिली. जातीमध्ये दंगली घडवून आणणे हा पर्याय नाही. मराठा आरक्षणाबाबत राजकीय पक्षांची काय भूमिका आहे याबाबत मुख्यमंत्र्यांनी सर्व पक्षांना पत्र लिहिले होते, मात्र कुणीही उत्तर दिले नाही. याचा अर्थ सर्व पक्षांना हा प्रश्न विधानसभा निवडणुकीपर्यंत झुलवत ठेवायचा आहे, असे आंबेडकर म्हणाले.
समाजामध्ये दोन समाजामध्ये अशा घटना घडलेल्या आहेत.
फार तेढ निर्माण झाली आहे हे बरोबर. असं आहे, माझं म्हणणं असं आहे की शेवटी आरक्षण कोणाला द्यायचं कोणाला द्यायचं नाही हे सरकारच्या हातामध्ये आहे. दंगली करून काय साध्य करणार? दंगली करून काहीच साध्य होणार नाही आहे. त्याच्यामुळे दंगल करूच नका हे माझं स्वतःचं म्हणणं आहे. आपण दोघांनी बसून सरकारच्या विरोधात लढा, आपसा आपसात कशाला लढताय?
साहेब, याला खतपाणी कोण घालत आहे असं तुम्हाला वाटतं? याला सरकारकडून काही खतपाणी आहे का? कारण की हा विषय सुटल्या जात नाही आहे, तर भिजत
ते माझं म्हणणं असं आहे की एक लक्षात घ्या की मुख्यमंत्र्यांनी पत्र लिहिलं की सर्व राजकीय पक्षाने आपली भूमिका स्पष्ट करा. राजकीय पक्ष भूमिका स्पष्ट करत नाहीत त्या याच्यामध्ये. याच्यावरनं याच राजकीय पक्षांना हा प्रश्न विधानसभेच्या इलेक्शनपर्यंत असाच झुलवत ठेवायचा आहे. तर मी असं मतदारांना आवाहन करणार आहे की ज्यांनी आपल्याला झुलवत ठेवलं आहे इलेक्शनमध्ये त्याला झुलवत ठेवा. तुमच्या हातामध्ये सुद्धा हत्यार आहे.
किसान फॅशन मॉलचा आषाढ आश्चर्य sale. Men, women and kids wear वर अप टू 60% डिस्काउंट आणि डिझायनर साड्या फक्त 300 रुपये kilo.
Kisan fashion mall, ITI Chowk, Nanded, Vasmat road, Parbhani, Shahu Chowk, Udgir.